एकदाच मी वेड्यासारखं वागले, ते म्हणजे amitabhbacchan सरांबरोबर मला पहिल्यांदा काम कर, मी मूर्खासारखं वागले त्या सेटवर, म्हणजे लाज आणली मी सगळ्यांना.
म्हणजे काय केलं?
अग्निवर्षामध्ये मी कामही नव्हतं, म्हणजे क्रोमा शूट होतं आमचं, आणि तेव्हा मिलिंद सोमणच्या हातांमध्ये मला मरायचं होतं, तेव्हा जेव्हा इंद्रदेव प्रगट झालेत, तर मरायचंय म्हणजे <laughs> मला काही वाक्यही नव्हतं, पण माझं तोंड आणि इतकं आनंद असं मला थरथरायला वगैरे झालं होतं आणि
मेल्या आनंदात मरत होतीस का?
फार म्हणजे एक्साइट होऊन मृत्यू वगैरे, तर अगं कार्टे मर आता असं झालं. तर मला हॅलो म्हणायचं होतं, मला तिकडे बाजूला उभं राहून त्यांना बघायचं होतं. आणि अमित सरांना सवयच असणार की असं वेड्यासारखं वागतात लोक, त्यामुळे तेव्हा एकदाच मी लाज आणेल असं वागले होते. आणि अजून एकदा पर्थला मी कोलगेटची मॉडेल होते तीन वर्ष. पर्थला आमचं शूट होतं ॲडचं, तेव्हा आपली इंडियन क्रिकेट टीमची मॅच बघायला गेले तर तिकडे kapildev दिसले. तर भार्गवी, मी बेभान होऊन, माझ्याकडे तो क्लिक क्लिकचा साधा कॅमेरा होता आणि मी सुसाट धावत सुटले. एजन्सीची माणसं होती माझ्या, एक दोघांची नावं नाही सांगत, प्रूफ आहे माझ्याकडे, आणि को ऍक्टरची छोटी ती बालकलाकार तिची आई वगैरे होती. पण मी धावत सुटले, माझ्या मागे पोलीस शिट्ट्या वाजवत सिक्युरिटीचे वगैरे पळत होते. मी ते असं तारांचं एक असतं बघ असं, त्याच्यावर चढले मी फोटो काढायला, आणि मी kapildev ना असं कप सर वगैरे काय हाक मारायची, kapildev अशी कशी हाक, तिकडे लोक प्रिन्स, इंडियन प्रिन्स वगैरे असं काय काय ओरडत होते, आणि मी त्या तारेला लटकून फोटो काढायचा प्रयत्न वगैरे केला. तिथल्या ऑस्ट्रेलियन पोलिसांनी खाली उतार खाली उतार असं करून मला उतरवलं आणि फक्त अटक टळली. <laughs>